शेतकऱ्यांच्या जीवनात स्वाभिमान आणि समृद्धी फुलवण्याचं आणि कृषी संस्कृतीला नवसंजीवनी देण्याचं ऐतिहासिक कार्य राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी केलं. त्यांच्यामुळंच शेती व्यवसायाला चालना मिळाल्याचं मत गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे यांनी व्यक्त केलं. राधानगरीमध्ये आयोजित कृषी दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि राधानगरी पंचायत समितीचा कृषी विभाग यांच्या वतीनं कृषी दिन कार्यक्रम घेण्यात आला. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक आणि बळीराजाच्या फोटोचं पूजन गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, कृषी अधिकारी अरुण मगदूम, तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांच्या हस्ते झालं. यावेळी तालुक्यातील भात पीक स्पर्धेत विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर जिल्हा परिषदेच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल सरपंच आणि ग्रामसेवक यांचाही सत्कार करण्यात आला. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याचा सन्मान आणि कौतुक होणं गरजेचं आहे. कृषीप्रधान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारत देशातील शेतकरी सक्षम होण्यासाठी शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवून आधुनिक शेतीची संकल्पना यशस्वीपणे राबवण्याचं काम सुरू आहे, असं तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलावडे म्हणाल्या. तर कृषीप्रधान भारत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देशात कृषी संस्कृतीचं स्मरण आणि शेतकरी कृतज्ञतेचं प्रतीक म्हणून या दिवसाला महत्त्व असल्याचं कृषी अधिकारी अरुण मगदूम म्हणाले. कार्यक्रमाला डॉक्टर शैलेश कुंभार, कृषी पर्यवेक्षक दिलीप आदमापुरे, MS Shingare, Sunil Apte, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि शेतकरी उपस्थित होते.